आपण झाकण काढतोय. झाकण काढल्यानंतर बघू शकता तुम्ही छान अशा प्रकारे त्याला पाणी सुटलेलं आहे, कारण आपण त्याला मॅरिनेट केलं होतं आणि मॅरिनेट केल्यामुळे ते पाणी सुटलंय. नमस्कार मंडळी, मी PRASHANT स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कुठे ट्रॅव्हल न करता घरातच एक पदार्थ बनवायचा ठरवला आहे. तर त्याचं नाव आहे बिर्याणी, chicken biryani. तर त्यासाठी लागणारे सर्व साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. तांदूळ आहे, ते चिकन आणलं आहे, त्या साईडला कोथिंबीर, हे गार्लिक पेस्ट आहे आणि इकडे बिर्याणीचा मसाला, तूप आहे, इकडे कढीपत्ता आहे, लिंब आणि टोमॅटो, इकडे मिरची आहे, इकडे दही आहे. इकडे तुम्ही बघू शकता हा मसाला सुद्धा पाकिट आणले आम्ही सेपरेट. आणि हा जो तांदूळ आहे हा तांदूळ आपण काल भिजत घातलेला आहे, तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरू शकता. तर हा तांदूळ आहे, हा तांदूळ काल भिजवल्यामुळे तो चांगला आता शिजायला मदत होईल आपल्याला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकन आहे. त्यात आपण आता चिकन मसाला टाकतोय, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकतोय, त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट, कढीपत्त्याची पानं टाकले आपण याच्यामध्ये, मिरच्या टाकतोय आणि तूप आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आणि लिंबू. लिंबू आपल्याला पिळायचा आहे याच्यामध्ये. तुम्ही एक टाकू शकता किंवा दोन टाकू शकता, तुम्हाला पाहिजे त्या चवीनुसार. त्याच्यानंतर दही आहे. दह्याचा तुम्ही तुम्हाला शंभर ग्रॅम पाहिजे असेल तर शंभर ग्रॅम टाकू शकता किंवा दोनशे ग्रॅम पाहिजे असेल तर दोनशे ग्रॅम टाकू शकता.
तर हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एकजीव करायचं आहे. तर हे सर्व मिश्रण आता मिक्स केलेलं आहे आपण आणि याच्यामध्ये आपण आता तिखट आणि मीठ घेतलेलं आहे, तर ते पण आपण याच्यामध्ये टाकणार. तर संपूर्ण मिश्रण हे सगळं एक एकजीव केलेलं आहे आपण आता आणि याला आपण आता अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. तर हा जो आता तांदूळ आहे हा तांदूळ आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण आता घी घेतोय, हे बघा. तर त्यासाठी आपण आता हे तूप घेतले, हे तूप आपण याच्यामध्ये टाकतोय. एक चमचा टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जर वाटत असेल तर अजून एखादा चमचा टाकू शकता. आपण दोन चमचे टाकलेले आहे. तर याच्यानंतर आपल्याकडे आहे हा खडा मसाला आहे, हा खडा मसाला आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुपामध्ये आपण जो खडा मसाला टाकला होता तो मिक्स झालेला आहे आणि आपण आता हा तांदूळ याच्यामध्ये टाकतोय. आता हे आपण ढवळून घेऊया आणि याला आपण आता शिजत टाकायला. आता आपण हा भात शिजायला टाकलेला आहे. हा भात शिजून झाला की आपण पुढचे प्रोसेस दाखवूया. तर आपला जो भात आहे हा आपल्याला शिजलेला आहे, मस्तपैकी भात तयार आहे आपल्याला. तर याला आपण आता पहिला उतरवून घेऊया आणि याला आपण या प्लेटमध्ये आपण काढून ठेवतोय. त्यासाठी आपण आता हा झारा यूज करतोय, बघू शकता तुम्ही. झारा यूज करण्याचं कारण असं आहे की आता हा याच्यामध्ये बघा तुम्ही पाणी बघा, पाणी टपकतंय खाली, हे पाणी निथळून जातं आणि मग आपल्याला फक्त वरचा जो राईस आहे तो आपल्याला परत नितळायची गरज लागत नाही. हे बघा आता हे असं पाणी नितळलंय आणि हा आपण आता आता याच्यामध्ये काढतोय. म्हणजे काय होतं की फुलण्या भात असा आपला जो आहे तो फुलतो व्यवस्थित. तर आता सगळा तांदूळ आपण काय केलाय, भात शिजलेला जो आहे तो आपण याच्यामध्ये काढून घेतला आहे आणि हा आता आपल्याला थोडा वेळ ठेवायचा आहे जेणेकरून तो असा व्यवस्थित फुलेल, आपल्याला फुललेला भेटेल आणि जो फुललेला तांदूळ आहे तो आपल्याला छान अशा प्रकारे चव देईल.
तर आता हे सगळं आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे या टोपामध्ये आणि याला आपण आता थोडा वेळ झाकण ठेवूया. एक पाच मिनिटांमध्ये आपल्याला हे झाकण ठेवावं लागेल. झाकण ठेवल्यानंतर काय होतं की शिजायला मदत होते. तर बघा आता आपण झाकण काढतोय. झाकण काढल्यानंतर बघू शकता तुम्ही छान अशा प्रकारे त्याला पाणी सुटलेलं आहे, कारण आपण त्याला मॅरिनेट केलं होतं आणि मॅरिनेट केल्यामुळे ते पाणी सुटलं आहे. तर बघा आपलं चिकन हे आहे ते छान अशा प्रकारे शिजलेलं पण आहे, पाणी पण बघा सुटलेलं आहे याला. आणि आपण जो मगाशी जो तांदूळ काढला होता, भात शिजला होता आपला मगाशी, तो मगाशी शिजलेला भात बघा आपला मस्त आहे फळफळीत झालेला आहे. आणि हा भात आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे. तत्पूर्वी आपण काय करूया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतोय तत्पूर्वी, जेणेकरून आपलं जे चिकन आहे त्याला टेस्ट येईल. अजून थोडीशी टाकले आणि थोडासा आपला कांदा, हा कांदा पण बघा, कांदा तुम्ही असा चिरून तळून घ्यायचा. तळून घेतल्यानंतर असा त्याचा होतो असा कुरकुरीत मस्त हा असा थोडासा वरती असा हलक्या हाताने पेरायचा याच्यावर. आणि हा फुललेला जो भात आहे आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. हे आपलं चिकन पण शिजलेलं आहे आणि याच्यावर आपले आता ही दुसरी परत जी आहे, हे जे थर लावतो आपण म्हणतो, तर याच्यामध्ये तुम्हाला सेपरेट अशी थर लावायची गरज नाही, आणि चिकनचा थर आहे ऑलरेडी आणि त्याच्यावर तुम्ही हा राईस अशा प्रकारे टाकू शकता. तर राईस टाकून झालेला आपला सर्व. आता याच्यावरती आपण हा कांदा आहे हा असा याच्यावरती टाकतोय. हा संपूर्ण असा कांदा घ्यायचा, सगळीकडे असं पसरवून टाकायचं मस्तपैकी असं. कांदा झाला, आता ही कोथिंबीर पण टाकूया. आणि आता याला झाकण ठेवून म्हणतो DumBiryani, तर त्याला असा दम देऊया आपण. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण आपण या टोपाला आपण पीठ लावून घेतलेलं आहे. तर हे आपण आता झाकण ठेवतो याच्यावरती. थोडंसं तुम्ही प्रेस करा, कारण याच्यातून वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. तर आता आपण झाकण ठेवलेलं आहे, गॅस चालू करूया.
गॅस आता आपण मंद आचेवर ठेवलाय. मंद आचेवर ठेवल्याने काय होईल, आपली जी वाफ आहे ती आतल्यात राहील आणि जास्त पण भडकणार नाही, करप करपण्याचा काही विषय येणार नाही. गॅस बंद केल्यानंतर आपण अर्धा तास हा टोप असाच ठेवला होता आणि आता तुम्ही बघू शकता आपण आता याच्यातून काढतो बघा बिर्याणी. मस्त छान चिकन सुद्धा छान शिजलेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.